रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. डोंगरगाव ग्रामपंचायत व महिला विकास मंडळ यांच्यामार्फत जागतिक महिला दिन डोंगरगाव येथे साजरा करण्यात आला. डोंगरगाव येथे ग्रामपंचायत व महिला विकास मंडळ यांच्यामार्फत जागतिक महिला दिन डोंगरगाव येथे साजरा करण्यात आला. जागतिक महिला दिन का साजरा केला जातो, महिलांचे अधिकार, कर्तव्य, जबाबदाऱ्या तसेच महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांची माहिती देण्यात आली. महिला सक्षमता, महिला समुपदेशन व मदत केंद्र या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. मार्गदर्शन महिला विकास संस्थेचे सचिव विष्णू शेवाळे यांनी केले. विष्णू केवळ हे येसदा पुणे यांचे अटल भुजलचे मास्टर ट्रेनर असून तसेच महाराष्ट्र राज्य महिला आयोग जिल्हा समन्वयक म्हणून काम करतात. या कार्यक्रमाला सरपंच सौ पौर्णिमा देवाजी सावंत, उपसरपंच उज्ज्वला राजेंद्र आहिरे, सरपंच खंबीर नेतृत्व म्हणजेच देवाजी भाऊ सावंत, मोठाभाऊ पानसरे, संजय श्रावण सावंत, राजेंद्र आहिरे, नागेश सावंत, रमेश निकम, कृष्णाजी सावंत, दत्तू सावंत तसेच ग्रामविकास अधिकारी संकेत पवार, कर्मचारी व ग्रामस्थ व आशा सेविका, अंगणवाडी सेविका व मदतनीस. रामराज्य स्टार टीव्ही न्यूजचे सहसंपादक श्री अनिलभाऊ सावंत हे कार्यक्रमाला उपस्थित होते. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिलभाऊ सावंत, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.